अरे गुंड्या, कसा आहेस? बरं आहे का? हाय. आणि काय मग? आणि का मग तुला नंतर बोलतोय.
Boss, plan successful.
अरे वा वा वा, असंच काम करत जावा, बारक्या पोरांचं खायला डापून आणत जावा, म्हणजे आपण उपाशी मरणार नाही. आणा इकडे, खाऊया चला.
ही जरा बॉस.
अरे वा वा वा, काय एक नंबर बांबू होत, असंच काम करत जावा रे.
अरे का किती दिवस असं आपण करणार आहे?
म्हणजे
या बारक्या पोरांचं खायला डापून पळवून तू पाक आमच्या टेट्याची वाट लावली.
होय का, काय इज्जतच नाही राहिली आमची.
वय गावातनं गल्लीतनं जाताना बारकी पोरं खायला दडवून खाते ती.
अरे रडू नका रे, रडू नका. काय करू शकतो आपण
आता असं काहीतरी करूया, मोठी चोरी करूया.
होय का, काय तर डोकं लावा.
अरे काय ती रील्स बघून बघून माझं डोकं चालत नाही रे.
चालतंय का ना बघ, नाही त्या पिप्पानेवाल्या बंटीची टीम जॉईन करतो आम्ही. हा
ती पण मला म्हणती.
होय, तो माणसाच्या कानात बी बनवून डाका डकतोय.
पुढचा माणूस बाहेर झोपतोय, लय दहशत आहे तिची.
खरंच वय?
मग
मग काय खोटं सांगतोय काय? बघा काय ती लवकर.
सुचलं सुचलं काय?
अरे गप की, मी काय न्यूटन आहे रे, नाही तुझं दुसरा काय तर सुचल. माझ्या डोक्यात एक मस्त प्लॅन आहे.
काय सांग की.
आपण लोकांची पाकिट मारूया, म्हणजे आपल्याला जास्त पैसे मिळतील.
पैसा नाही मारा मिळेल.
केलीच घाण अशी तुम्ही भित्री, मग कशी व्हायची गँग आपली मोठी?
गँग मोठ्या पोराची असत्या, आम्ही बारकी पोर आहे.
त्यात आणि तू आम्हाला क्वेश्चन मिश्या काढून मोठे केले.
अरे बारकी बारकी आहेस आपण, लय चाबरे आहेसा.
चल रे, आपल्याला चाबर म्हणते, चल.
चल रे.
अरे थांबा रे थांबा, लका तुमच्याशिवाय माझ्या गँग मध्ये कोण येत नाही. थांबा रे, आता माझ्या लका डोक्यात लय मोठा प्लॅन आहे.
काय
जत्रा.
काय जत्रेत जाऊन चोरी करायची?
नको नको, जत्रात लय माणसं असतात, तुडवून मारतील.
अरे ती नव्हे रे, जत्रा पिक्चर.
मग
मग मगाच्या ही स्टोरी चालू आहे ना.
बघ बाबा, नाही सारखील.
नाही ना नाही इसरत. आता आपण बँकेवर दरोडा टाकायचा, सगळीकडे आपलंच नाव, वरतीकडे खालतीकडे, टॉपचा विषय एकदम करायला. चला.
चला.
सोन्या, भाड्या, माझं भाडं कधी देणार तू?
अ, कानवले अ, बोला की.
सोन्या भाड्या, माझं भाडं कधी देणार तू? चार महिना भाडं दिला नाहीस माझं तू. कधी देणार सांग मला तू.
अहो त्याची जुळणी करते.
कसली जुळणी करतोयस तू? फक्त फकारे मारायची जुळणी करतोयस तू.
एक मिनिट, ही पकडे म्हणजे
थापा म्हणत्यात थापा. तीन चार महिने झाले मला थापा लावताय ती.
अहो कुठं फकाड्या मारतोय, माझं दोन दिवसात काम होतंय बघा. तिसऱ्या दिवसात असं पैसे देतो तुम्हाला. असं
असलं कुठलं काम होणार आहे तुमचं?
अहो ती आम्ही बँकेत.
अहो काय नाही काय नाही.
काय म्हणस काय म्हणत बँकेकडं?
अहो काय नाही, ते आम्ही बँकेकडे लोन मागायला जाणार आहे हो.
अरे ती काम करतात ना त्यासनी बँक लोन देत्या, त्या मुलगा फिरत्यात त्यासनी बँक लोन देत नाही.
मग तुम्ही देताय?
माझंच भाडं द्या ती भाडे तू.
मग बसा.
एक मिनिट, तुमचं कानून नाव कसं पडलं?
ये बड़ी अच्छी बात कही है.
त्याचं कसं आहे, बारका होतो ना तेव्हा नारळ लय मला आवडायचं.
काय त्याचा नाद नव्हतं काय संबंध?
पुढलं ऐकणार का? अरे लहानपणापासून मला खोबऱ्याचा पदार्थ भरपूर आवडतात. खोबऱ्याचा लाडू, खोबऱ्याचं बिस्किट, खोबऱ्याचं तेल आणि कांदळामध्ये खोबऱ्याचं खीस असते रे, म्हणून लय आवडतात. म्हणून मला फराळा कोण भेटत नव्हतं दिवाळी.
का?
काय मी कानोले खातो ना म्हणून आडनाव माझं कानोले पडलं.
झाली तुमची खोबऱ्या तुटवडा पाडणारी गोष्ट सांगून झाली.
अरे माझ्याकडे कामाला या तुम्ही कानोला लाटायला, आणि सकाळ संध्याकाळ तुम्हाला चार कानोले देतो चार संघ खायला, आणि त्यात तुम्हाला शंभर रुपये हजेरी देतो.
झालं तुमचं सांगून झालं, जावा आणि तीन दिवसांनी या, असं तोंडावर पैसे मागतो.
ठीक आहे, तीन दिवसांनी येतो. तीन दिवसांनी भाडं नाही मला भेटलं त्या खोलीतलं लाथ मारून बाहेर काढणार आहे. कानोलं म्हणतात मला. जातो मी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पैसा ही पैसा होगा.
तिकडे काय बघताय सगळं?
काय नाही, ते बँकेला बघायला लागलो.
बँक बंद आहे आज.
गुंडा बनेगा रे तू.
हो, तुम्ही ऑर्केस्ट्रामध्ये काम करताय काय?
अरे नाही बाबा.
मग तुम्ही मग किती सायकल चालवताय काय?
अरे नाही.
ए बाबा, तुला काय बुरटी चोर वाटली? बँक लुटाय आलोय.
आजच्या गावात चोर!
अरे पळा तिच्या.
चोर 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 चोर.
आईच्या गावात हा ना. या बुरट्याला काय अक्कल नाही, सगळ्या प्लॅनचा सत्यानाश केलास. आणि त्या माणसांना गावाय पाहिजे होतं, स्वतःला असता याला सगळा का भरायला काही.
कानवले काय पप्पी पाहिजे तुम्हाला? ए यश, या कानवलेला पप्पी दे.
ए, या ना, नास, नास, या. मा- बाहेर दे माझं.
अहो ते
नाहीत ना पैसे.
अहो ते काम जरा पुढे ढकललंय हो. परवा नक्की होते, परवा नक्की देतो की पैसे तुम्हाला.
तो फक्त पकाड मारतोय, तुला दुसरं काय येत नाही. पाच मिनिटात खोली माझी खाली करायची, ती बॅगा ती काय असेल ते भरायचं, ताटतीने बाहेर जायचं, ते तर लात मारून बाहेर काढणार तुम्ही. वाटून बघतो तुमची या बाहेर तुम्ही. जाऊ तुम्ही.
आयला सगळे संपले.
मग काय तर
प्लॅन फसतात हे माहित होतं खरं, एवढं सगळे
सोन्या विश्वासच नव्हता ठेवा पाहिजे होता.
बुरट्या तुझ्यामुळे होतंय सगळे, नाही तिथं घाणा करतेस तू.
अरे तुझं प्लॅनच फुसका असतात तर.
अरे तुम्ही दोघच लाका फनव द्यायचा खोळ्या डोसक्याची. माझ्या बरोबर हायसा म्हणून तेवढी तरी इज्जत आहे, नाही कोण विचारतंय तुम्हाला. माझा ऐका, ती कानवले यायच्या आधी बॅगा भरा आणि निघ्या इथनं.
मी तर नाही आबा येणार.
मी पण.
अरे पण ऐका,
कानोल्याकडे राहून आम्ही कामं करू.
स- होय, सकाळ संध्याकाळ चार कानवले आणि शंभर रुपये देतोय मी.
शेवटचं विचारतो, येणार आहे का?
टाटा गुड बाय, शिस्तात जा.
आयुष्यभर कानवले ते कानवलेच मारा.
निवांत जा बर का.
आयला एकटा निघलोय बाहेर, बघू. आलाय कुठलं गाव आहे? याला धरा, त्याला धरा, त्याला धरा नको, याला धरा. गावात जाऊया थांब. कानवळे इथं काय करताय?
ए कोण कानू आहे? जय पाय म्हणून म्हणते तुला, जय पाय मोडे, सगळ्यांचं पाय मोडतोय.
या गावचे सरपंच आहे ते.
हा.
अय्यो इकडं काय बघती?
अरे ती टरकाय पण ती सरळ बघते तुलाच.
चष्मा काढा बघूया त्याचा.
अरे मी तुला पहिल्यांदाच बघतोय, तू कसं काय आमच्या गावात आलायस? तू तू कोण आहेस?
अहो मी शिराळवाडीस आलोय हो, म्हटलं जरा ह्या गावात चांगलं दिसतंय गाव म्हणून आलो. अ, तुमचा कोण भाव आहे का हो? त्याचं नाव कानवले.
ए कोण नाही भाऊ बिऊ, एक कुलता एक आहे मी आई बाप्पाला माझ्या.
अहो तुमच्यासारखा एक दिसणार आहे हो.
ए नाही नाही, पण या जगात सात माणसं एकसारखी दिसत असत, त्यातला जो सातवा असेल.
बर बर.
सरपंच ही पोरगं तरुण दिसतंय.
हा बरं आहे बरं आहे. हा
सरपंच ही पोरग सुंदर संघ लगीन कराय चांगला आहे.
आईच्या गावात सुंदर संग लग्न.
बघ माझ्या पोरगी संग तुला लगीन करायला पाहिजे.
आईला खरंच लागा ती पण होत होती. बरं झालं लागा त्यांची साथ सोडून आलो. आईला लोक डायरेक्ट सरपंचाच्या पोरगी संग लग्न. या सोन्या जमले. मी तयार आहे, तुमच्या सुंदराला बोलवा की.
अगं बाळा, इकडे ये.
लाखात एक तू हाय, तू सुंदर ग बटरफ्लाय.
सुंदरा, इकडे ये.
बोला पप्पा.
बघ, ह्याच्या बरोबर तुझं लगीन ठरवलंय, त्या मुलाबरोबर.
हो, मला मुलगी पसंत आहे. अं, तिथं जरा ओढणी काढायला लावाय, चंद्रमुख बघून दे की मला तू.
हा, धावतो धावतो. सुंदरा, तुझा छानसा चेहरा धाव तुला.
आईच्या गावात लावसडीन कुठं आली? मला नाही बंद करायचं लग्न.
रोज आहे आपली शाबाशी.